केतकी चितळेवर गुन्हा दाखल करा, अन्यथा दिसेल तिथे थोबाड रंगू, स्वाभिमानी स्वराज सेनेचा इशारा. अभिनेत्री केतकी चितळे हिच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सांगलीमध्ये स्वाभिमानी स्वराज सेनेकडून जिल्हा पोलीस प्रमुखांकडे करण्यात आली. ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल केतकी चितळे हिच्याकडून करण्यात आलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. केतकी चितळे हिच्याकडून वारंवार वादग्रस्त विधान करण्यात येत आहे. सध्या देखील केतकी चितळे हिने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत केलेलं विधान अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय समाजाचा अपमान करणारं आहे. त्यामुळे कायद्याच्या बाबतीत केलेलं विधान कायद्याचा देखील अपमान करणारं असून तिच्या विरोधात तातडीनं गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा स्वाभिमानी स्वराज सेनेच्या महिलांकडून केतकी चितळे हिचे दिसेल तिथे थोबाड रंगवण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
आज स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं SANGLI जिल्हा अपर पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे, वादग्रस्त वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करणारी उच्चभ्रू वाचाळखोर केतकी चितळे हिच्यावरती जात प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. अनुसूचित जाती जमातीवरती जे होणारे गाव खेडेवाड्या वस्त्यावरती हल्ले आहेत, जातीय द्वेषापोटी होणारे शिवीगाळी असतील, मारहाण असेल, तर हे गुन्हे रोखण्यासाठी हा ॲट्रॉसिटी कायदा आहे. परंतु केतकी चितळे ॲट्रॉसिटी कायद्याची पायमल्ली करत सार्वजनिक ठिकाणी ती बेताल वक्तव्य करत आहे. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत आहे, जातीय द्वेष निर्माण करण्याचं काम करत आहे. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना माझं आव्हान आहे की तात्काळ आपण केतकी चितळेवरती पायबंदी करणार आहात की नाही. ज्या ठिकाणी केतकी चितळे दिसेल, जर ती अशीच बोलू लागली तर त्या ठिकाणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेची कोणतीही महिला तिला तिचं थोबाड रंगवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या ठिकाणी मी देतोय. आणि तात्काळ केतकी चितळेच्या हिचे जे सोशल मीडियाचे जे अकाउंट आहेत ते बंद करण्यात यावेत व तिच्यावरती अनुसूचित जाती जमाती समाज बांधवांच्या भावना दुखवल्यामुळे तिच्यावरती जात प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज आम्ही केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.